नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी उद्योगच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपला जो व्हिडिओ होणार आहे तो अनबॉक्सिंग वरती पहिला व्हिडिओ आहे. पॅडकॉर्पचे battery operated duster आज उपलब्ध झालेला आहे आणि त्याचा आज आपण अनबॉक्सिंग व्हिडिओ बनवणार आहे. तर बघूया या अनबॉक्सिंग केल्यानंतर battery operated डस्टरमध्ये आपल्याला काय काय उपलब्ध झालेलं आहे. हा आहे battery operated duster. डस्टर आपण बाजारात भरपूर पाहिले असाल, पण battery operated duster जो आहे हा मी तरी पहिल्यांदा पाहतोय. यामध्ये पूर्ण हे कंप्लीट डस्टर आहे. यासोबत डस्टिंगसाठी हे दोन एक्सटेन्शन पाईप आपल्याला दिलेले आहेत. जर का आपल्याला वरती म्हणजे डस्टिंगचं अंतर जर जास्त असेल तर आपण याला एक्सटेन्शन करून वापरू शकू. याच्या लीड आणि बकेटमध्ये बघूया आपण काय काय आहे. याच्यासोबत सर्वात पहिल्यांदा एकवीस व्होल्टची ही एक लिथियम बॅटरी आपल्याला आलेली आहे. खूप साधी, सोपी आणि सिंपल अशी ही बॅटरी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यावरती एक बटन दिलेलं आहे. हे बटन जर आपण दाबलं तर आपल्याला लक्षात येतं की यामध्ये किती चार्जिंग उरलेली आहे. सोबत याच्या एक होस पाईप आलेला आहे जो आपल्याला डस्टिंग करता लागणार आहे. त्यासोबत अजून एक वरती लावण्याकरता एल्बो आलेला आहे. एक्सटेन्शन पाईपला लावण्याकरता पंचेचाळीस डिग्रीचा हा एल्बो दिसतोय. एक चार्जर जी आपल्याला चार्जिंग करता लागणार आहे आणि सोबत एक क्लिप आलेली आहे जी ही होस पाईप आणि एक्सटेन्शन पाईप जे आहे त्याला कनेक्ट करण्याकरता लागेल.
होसपाईप डस्टरला जोडणं इतकं सोपं आहे, कारण हा होसपाईप असल्यामुळे याला पूर्ण बाहेरचे थ्रेड दिलेले आहेत आणि डस्टर जो आहे त्याला हे आतले थ्रेड दिलेले आहेत. याला फिमेल थ्रेड आहेत आणि याला मेल थ्रेड आहेत. त्यामुळे डस्टरला हा होसपाईप लावताना नुसतं तुम्हाला आटे फिरवल्यासारखा याला फिरवायचा आहे आणि तुमचा जो होसपाईप आहे तो डस्टरला आता फिक्स झालेला आहे.
त्यानंतर आपण ही क्लिप याच्यामध्ये टाकणार आहोत. क्लिप लावल्यानंतर आपल्याला हा एक्सटेन्शन पाईप जोडायचा आहे डस्टिंग करता आणि त्यावरती लागणार आहे हा एल्बो. या ठिकाणून आपली डस्टिंग होणार आहे. मित्रो, हा जो डस्टर आहे याची सिम्प्लिसिटी इतकी आहे की याच्यामध्ये
बॅटरीला डस्टरमध्ये इन्सर्ट करणं फार सोपं दिले सोपं काम झालेलं आहे. बॅटरीला एक नॉब दिलेला आहे, हा नॉब तुम्हाला प्रेस करायचा आहे आणि ही बॅटरी जी आहे ती डस्टरमध्ये इन्सर्ट करायची आहे. तुमची बॅटरी डस्टरमध्ये फिट झालेली आहे.
झाकण लावा आणि तुमचा डस्टर ऑन झालेला आहे.
सोबत
सुरू करण्याकरता याला इथे एक बटन दिलेलं आहे आणि एक रेग्युलेटर दिलेला आहे. जर तुम्ही बटनाने सुरू करत असाल तर हा फुल स्पीडला सुरू होईल. जर का तुम्ही रेग्युलेटरने सुरू करत असाल तर याच्यावरती तुम्हाला डस्टरचा जो स्पीड आहे तो ऍडजस्ट करता येईल. मी तुम्हाला सुरू करून दाखवतो. अदरवाईज जर तुम्ही बटनाने सुरू कराल तर तो फुल स्पीडला चालू होईल.
फुल स्पीडला फुल स्पीडला हा डस्टर सुरू केला होता मी आता. यामध्ये तुमचं बुरशीनाशक किंवा जे काही तुम्हाला डस्टिंग करायचं आहे ते मटेरियल भरल्याच्या नंतर ही लीड याला लावायची आहे.
डस्टिंगचा जो स्पीड आहे त्याचा तो सुद्धा तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. याला एक इथे नॉब दिलेला आहे. हा नॉब जर तुम्ही मॅक्सिमम वर ठेवला तर सर्वात जास्त पावडर जी आहे ती डस्टिंग केल्या जाईल आणि हा नॉब जर तुम्ही अगदी शेवटच्या टोकाला नेला तर डस्टिंग जे आहे ते कमी प्रमाणामध्ये डस्टिंग होईल.
तुम्हाला पाठीवरती लावायचे आहेत, क्रॉस पद्धतीने येतील हे. आणि जे डस्टर आहे, तुमचा जो डस्टर आहे तो आता रेडी झालेला आहे. याने तुम्ही कुठल्याही प्रकारचं डस्टिंग जे आहे शेतामध्ये ते करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला स्पीड दिलेले आहेत. डस्टरचं अनबॉक्सिंग आपलं पूर्ण झालेलं आहे. डस्टरचे जे वापर आहेत, कुठल्या पिकावरती आपण काय काय याचा वापर करणार आहेत, येणाऱ्या दोन तीन व्हिडिओमध्ये आपण ते सर्व दाखवणार आहेत. फळबागांमध्ये, भाजीपाल्यासाठी आणि इतर कडधान्यांसाठी वगैरे जो डस्टरचा वापर होतो तो कशा पद्धतीने केला जाईल हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.